Siddhesh Rane vlogsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे रविवार. राख्याने काल प्लॅन केलं होतं फिरायला जायचं, तर त्याला मगाशी फोन केला होता. सो तो बोलला की कॅन्सल केलं आहे प्लॅन म्हणून. तर मला तर जायचं आहे फिरायचं, ऑलरेडी दोघं जण ऑलरेडी तयार पण आहेत. सो आता त्याकडे जातोय, त्याला उठवतो आता जाऊन. तसं मग वाजले आता 11, लेट तर झालं आहे. सो चला जाऊया पुढे. राख्या चल.
तू व्हिडिओ काढ, माझं टाकत नाश्ता घाणघाण टाकण्या शिवाय दिला नाही. तुझं ब्लॉगिंग बंद करणार मी.
टाकायचं का भाऊ? प्लॅनिंग तू केलीस, कॅन्सल तू केलीस, सगळी तयार आहे तिथं. चलो करू आवर. तर राख्याला आम्ही उठवलाय फायनली. <laughs> आणि राकेश दोघं ऑफिसमध्ये दोघं जण आहेत, तर चौघ जण झालोय. अजून राकेश फोन लावतोय सोबैला ते दोघांना. सो बघूया ते आले तर ठीक, नाही तर मग आमचा आम्ही निघतोय. तर चला निघूया. आता बरोबर आम्ही भोगावतीत पोहोचलोय अधिकृत. आता भूक पण लागली सगळ्यांना, तो नाश्ता करून घेतोय. लोण डोसा नाही, लोण डोसा मला. तर नाश्ता करून घेतो आता. आणि इथनं पुढे पाऊस पण दिवसभर कंटिन्यू चालू आहे सकाळपासून. कालपासून पाऊस पडायला चालू झाला आहे, अजून पाऊस चालूच आहे. साधारण 1 वाजला असेल. तर नाश्ता करतो आणि निघतो पुढे मग इथून. तर आता ह्यो समोरचा रोड आहे, बरोबर जातो राधानगरीला. तर आम्ही इथून शॉर्टकट जातोय बरोबर शेगावमधून. जर तुम्ही तिकडून जाणार असाल तर राधानगरी मार्गे राधानगरी पुढे गेल्यानंतर ना राऊतवाडी रोड जातो, त्या रोडनं उजव्या साईडला आत वळल्यानंतर राधानगरी रोडपासून पण तुम्ही जाऊ शकताय. तर आम्ही इथून शॉर्टकट जातोय. रोड होतोय शेगाववरून, शेगाव दुर्गा मानवाड साईडला जातो हा रोड. तिथून मग आम्हाला पुढे शॉर्टकट आहे. चौघजण होतो, दोघांच्या पण वाढ झाली. राकेशच्या ऑफिसमध्ये दोघं जण. तर ही दोघं जण परत आमची तयार झाली. रोड पुढे जातोय राधानगरी राऊतवाडीला आणि इथून एक कासारवाडीचा बोर्ड दिसतोय, हा डीपी. तर इथून हा रोड आहे, हा रोड थोडा वरती जातोय. तर इथून वरती जाईल तेवढी जाईल गाडी, तिथून मग गाडी पार्किंग करून परत चालत जायला लागेल. तर ती दोघं जण आहेत ऑफिसमधली, तो आहे तो अतुल आणि तो दुसरा काय ना तुझा? मनोज. आणि हा का राका माहीत असेल, ह्यो निलेश आणि हा चेतन. चला जायवरती. अंबरे जायला यायला बरं आणि मागं दिसते गाडी, गाडी गेली बरं खाली त्या तरीत. तर आम्ही थोडीच पोरांची पण फॅमिली आहे थोडीशी, तर त्यांना उतरवत नाही, तर गावातली माणसं पण आले मदतीला. हीच माणुसकी आहे खेडेगावातली की कोण आहे ते बघत नाहीत, माणुसकी म्हणून मदतीला ती पण आले. सो आम्ही जातो मदत करतोय थोडी त्यांना. फायनली बुलेरो लावून गाडी बाहेर काढली आम्ही. पार्किंग आता इथं केलंय कारण की रोड इथंपर्यंतच आहे. आता रेनकोट सगळ्यांनी काढलेत, कच्चा रोड फुटून आहे, झाला चिखल सगळा. आता जाऊया मग आवरून आता. ए चला, आवरलं की नाही? चिखल भरपूर झाले ना पाण्यामुळेच. कोल्हापूरपासून साधारणतः 40-45 किलोमीटरच्या अंतरावर राधानगरी आहे. राधानगरीच्या अलीकडेच आहे आतल्या साईडला. राऊतवाडी मार्गे आला तर साधारण एक 2-3 किलोमीटर वाढेल. आम्ही ऑलरेडी शॉर्टकट आला तर सगळं कमी पडलंय. तर गाड्या पार्क करून आम्ही आत आलोय पुढे. इथून आम्हाला आता या चिखलाच्या वाटेतनंच साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटरचं ट्रेकिंग आहे इथूनच. आणि आता एक पुढे एक आहे राख्याचा ऑफिसमधला मित्र, त्याला रस्ता माहीत आहे. ते ऑलरेडी आले तिथलेच गावातले, ते पण दोघं जण आहेत, तर राधानगरीतलेच आहे. कोल्हापूर निघताना पाऊस तर लागला मला भरपूर थोडाफार. त्यानंतर राधानगरी आल्यावर जरा पाऊस कमी आला, बारीक आहे थोडा थोडा, पण एवढा मोठा पाऊस नाही.
होय की होय.
जागेवर राहतेच काय आता?
म्हणून सांगायला पुढचा मागं थांबलाय, थांबायलायस तू.
ऑफरोडिंग नाही, डेंजर आहे ना, चालच डेंजर वाटते बघ. आईला पाहिजे शकतो काय? निल्या बघून घे, यातनं कसं येणार आता तू बघ.
सगळ्यांची इथं मजा चालू आहे. जो बाकीचा ग्रुप आहे ते ऑलरेडी बघून आलं वरून, तर जाता जाता एन्जॉय चालू आहे त्यांचा. रोडनं वरती आलो आहे, तर आता पुढे हा रोड एंड होतो आणि वाफेत मग शेत आहे, शेतांना हा रोड पुढे जातो तिथे. तर तुम्ही येणार असाल तर लक्षात ठेवा, रस्ता चुकू शकता तुम्ही. जास्त लोकांना धबधबा माहीत नाही. ऑलरेडी राऊतवाडी इथून जवळ आहे, साधारण 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. तर जास्त लोक त्या राऊतवाडीला जातात, ह्या साईडला यायला बघत नाही. कासारवाडी जवळ आहे तिथून. तर तुम्ही इकडे येणार असाल तर येऊ शकता, कारण पब्लिक आहे, waterfall जास्त नाही आणि थोडं ॲडव्हेंचर मतलब एक कसरत आहे चिखलातून जाण्याची, ती पण तुम्ही एन्जॉय करू शकताय. आणि रोड माहीत नसेल तर तुम्ही येताना गावकरी असतात ऑलरेडी शेतात जर काम करणार आहेत तर त्यांना तुम्ही विचारू शकता तुम्ही, नाहीतर थोडेफार आहेत पब्लिक येतात जातात, तर त्यांना पण तुम्ही विचारून येऊ शकता वरती. जाताना आम्हाला पेरू झाड गावलं, मग पेरू काढले आम्ही आणि सगळे पेरू खात आहेत, कारण की भुका लागल्यात, मग जाता पेरू खात चालवतोय. फायनल लांबून का असं ना, पण धबधबा दिसला आम्हाला हा. चला आता पुढे जाऊया लवकर. तर माझे मित्र राकेश आहे, तर त्याच्या ऑफिसमधला हा मित्र आहे त्याचा, तर तो हा राधानगरीतच राहतोय. तर आमचा गाईड म्हणून आम्ही ह्याला चुनलं, कारण आम्हाला ॲक्च्युली माहीत नव्हता रोड कुठे आहे तो. सो हा गावात आहे, तुम्हाला जर यायचं असेल माहीत नसेल तर तुम्ही याला फोन करू शकता. याचा फोन मोबाईल नंबर मी खाली कॅप्शनमध्ये टाकतोय. तर आमचा हा भाऊ बघून घ्या. तर तुम्हाला इकडची माहिती पाहिजे असेल, धबधबा चालू आहे की नाही, किंवा कसं जायचं आहे, किंवा इथं राहण्याची सोय तुम्हाला बघायची असेल तर तो तुम्हाला करून देऊ शकतोय, आणि तो राहतो इथेच. तर त्याचा मी नंबर खाली डिटेल्समध्ये पण टाकतोय, तर तुम्ही बिंदास. हां ओके, खेकडी, ओके, तुम्हाला खेकडे वगैरे पकडायचे असतील तर तुम्ही रात्री थांबून स्टे जर करणार असाल तर तो पण तुम्हाला घेऊन जाईल ट्रेकिंगला, रात्री खेकडे पकडायचे एन्जॉय करण्यासाठी. तर आपलाच भाऊ आहे. सो खाली डिटेल्समध्ये टाकतो मी त्याचा नंबर, तुम्ही येणार असाल माहिती पाहिजे असेल तर नक्की त्याला कॉन्टॅक्ट करा.
फायनल धबधब्याजवळ पोहोचलो आम्ही आणि जेवढी चिखलातून यायला इथं कसरत केली आहे किंवा मेहनत केली आहे, त्या मेहनतीचं फळ म्हणजे हा धबधबा मागचा मस्त असा धबधबा आहे. तर आमचा एन्जॉय करून झाला, धबधबा बघून झाला. तर आम्ही आता निघतोय आमच्या घराला, कारण की वाजले 4:30, अंधार पण पडत आहे, कारण की पाऊस आलाय, त्यामुळे ढगाळ वातावरणामुळे टाइम लवकर जातोय. फक्त काळजी एवढीच घ्या की दगड निसरडे आहे थोडी, कारण की पाण्यामुळे शेवाळ धरले दगडावर. तर चालताना जाताना जरा व्यवस्थित सावकाश बघून पकडून जरा व्यवस्थित जावा तुम्ही धबधब्यावर. बाकी एन्जॉय करण्यासारखं फुल स्पॉट आहे चांगला. पब्लिक जास्त नाही आहे, लोकांना जास्त माहीत नाही इथल्या बाबतीत, कारण ट्रॅकिंग जायला लागतं म्हणून. तर तुम्हाला ट्रॅकिंगची आवड असेल तर तुम्ही अवश्य या धबधब्याला भेट देऊ शकताय. मस्त माइंड फ्रेश असा धबधबा आम्ही एन्जॉय केला. तर तुम्ही कधी येताय नक्की या. आपण हा व्हिडिओ इथं स्टॉप करा, भेटू पुन्हा नवीन धबधब्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय ना, बाय.
Bye bye.